पुण्यातील शिवाजीनगर संगमवाडी रोडवर नदी सुधार योजनेचं काम खाजगी कंपनीमार्फत करण्यात येत आहे. या भागामध्ये नदीलगत राडारोडा टाकला जात असल्याचा प्रकार समोर आला आहे. नदीच्या बाजूला असलेले वृक्ष मोठ्या प्रमाणात तोडली असून तेथे अनधिकृत जागा निर्माण केली जाते. शिवाजीनगर संगमवाडी भागातील काही सामाजिक कार्यकर्त्यांनी याबाबत महापालिकाकडे तक्रार केली आहे. पालिका स्तरावर वेगवेगळ्या कार्यालयामध्ये तक्रार करून सुद्धा महापालिका कुणावर कारवाई करावी या संभ्रमा अवस्थेत आहे. शिवाजीनगर संगमवाडी नवीन विकसित झालेल्या रस्त्याच्या कडेनं नदीपात्र असून येथं येथे नदी सुधार योजना अंतर्गत खाजगी कंपनीतर्फे काम चालू आहे. हे काम करत असताना नदीच्या बाजूला असलेल्या जागेत राडारोडा टाकला जात असून मोठ्या प्रमाणात वृक्षतोड केली जाते. यातील काही भाग संरक्षण खात्याच्या अखत्यारीत होता आणि काही वर्षापूर्वी संरक्षण खात्यानं तो महापालिकेकडे महापालिकेकडे हस्तांतरित केला. महापालिकेकडे अजून कायदेशीररित्या ही जागा हस्तांतरित झाली नसल्यामुळं काही समाज समाजकंटक या परिस्थितीचा फायदा घेऊन या जागेत भराव घालून व्यावसायिक करण्या व्यवसाय करण्यासाठी अनधिकृत जागा निर्माण करत असल्याचं दिसत आहे. हे करत असताना नदीकाठ भागात मोठ्या प्रमाणात असलेले वृक्ष तोडले जात आहेत. सामाजिक कार्यकर्त्यांनी या प्रकाराबाबत महापालिकेला कळवल्यानंतर महापालिका ॲक्शन मोडवर आली असली तरी कारवाई कोणावर करावी याबाबत त्यांच्यात संभ्रम दिसून आला. ग्रीन ट्रिब्युनलच्या आदेशानुसार नदीपात्रात किंवा त्याच्या बाजूला काहीही टाकायला बंदी असून याबाबत पर्यावरणप्रेमींनी अनेकदा आवाज उठवला आहे. खाजगी कंपनीचे सुरक्षा रक्षक असताना सुद्धा येथे दगड, माती, विटा बांधकामाचा राडारोडा टाकला जातोय. राजरोज चालू असलेल्या या कामामुळे नदी सुधार होणार का अस्तित्व संपणार असा प्रश्न आता आजूबाजूच्या नागरिकांना पडला आहे.
मी एक सामाजिक कार- कार्यकर्ता आहे इथला.
हां.
आम्ही ज्यावेळेस महानगरपालिका आयुक्तांच्या निदर्शनास अर्ज वगैरे केला, मात्र त्यांनी काही अर्जाचा रिपीट मारला नाही.
हां.
त्याच्यावरनं आम्हाला असं वाटलं की इथे खरंच काहीतरी गैरप्रकार घडत आहे.
हां.
त्या अनुषंगाने आम्ही इथे पाहणी केली. पाहणी करण्यादरम्यान आम्ही प्रकल्पांचे साहेब आहेत त्यांना बोलवले, तर त्यांनी आम्हाला सांगितलं की आमचा जो पॅच आहे तो इथपर्यंतच आहे आणि त्या पॅचच्या पलीकडे आमचं कोणतंही काम नाही आहे.
हो. हो. म्हणजे हे याच्या पलीकडचं जे नदी सुधारमध्ये येतच नाहीये हे काम आणि हे काम सुरू आहे.
हो, येतच नाही. तर हे हे काम सुरू म्हणजे भर टाकलं जाते. तुम्ही बघू शकता आता एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हाईट उचललेले आहे, एवढी डबर टाकलेले आणि त्या डबरमुळे तो नंतर त्याला काय करतात, पूर्ण प्लेन रोड करतात आणि जिथे झाडे असतील ते कटिंग केले जातात.
हां. हां, हां. हो, हो. हो. हां. हां, हां.
आणि आम्ही ते निदर्शनासही अधिकाऱ्यांच्या आणून दिलं, वृक्ष अधिकाऱ्यांच्या पण निदर्शनास आणून दिलं, मात्र ते कोणती कारवाईही करायला तयार नाही आहेत.
हो, हो, हो. हां.
आणि जेणेकरून आम्ही ज्यावेळेस आवाज उचलला त्यावेळेस आम्ही त्यांना पाहणी दरम्यान निदर्शनास आणून दिले, तर त्यांनी आम्हाला असं सांगितलं की आमचं काम नाही आहे, गावकरी दमदाटी करतात आणि त्यांनी टाकलेला राडा रोड आहे आणि त्यांनी आणून हे टाकले. मात्र आम्ही परत पुन्हा एकदा चौकशी केली तर हे त्यांच्याच कॉन्ट्रॅक्टरने हे टाकलेला ढीग आहे आणि हा ढीग हळूहळू तो पूर्ण प्लेन करून झाडे तोडून त्याच्यावरती रोड बनवत आहेत.
हं. बरोबर आहे. आपण हे पाठीमागे बघू शकतो बघूयात आपण की अ, संगमवाडीचा त्या पुलापर्यंत पुलापर्यंत हे सगळं सुरू आहे.
शेवटपर्यंत, संगमवाडीच्या ब्रिजपर्यंत ब्रिजपर्यंत पूर्ण सुरू आहे.
बर, सो हा अ, प- परिसर पूर्वी अ, महानगरपालिकेकडे नव्हता, वन विभागाकडे होता.
वन विभागाकडे नाही, हा जो परिसर आता जो आपण थांबलो हा मिलिटरीचा विभाग आहे, मिलिटरीची जागा आहे.
हा. हा. बर. हा.
तर आम्ही ती प्रायव्हेट जागा आहे असं आम्हाला महानगरपालिकेने सांगितलं होतं, त्याच्यामुळे आम्ही काही त्याच्यात लक्ष दिलं नाही.
हो.
त्यावेळेस आम्हाला सांगितलं की आमच्याकडे सर्व वृक्षतोडीचे हे परमिशन्स आहेत.
परमिशनचं. हा.
तर आम्ही त्याच्यामुळे म्हटलं परमिशन असतील तर आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. पण ज्यावेळेस आम्ही चौकशी दरम्यान कळालं की इकडं परमिशनच नाही आहे वृक्षतोडीला, मग इकडची झाडं गेली कुठे?
हा.
त्याच्यानंतर आम्ही आवाज आता उठवला, जवळजवळ आता महिनाभर झालाय, मात्र इथं अजून कोणी लक्ष दिलं नाही. ह्याच्यामध्ये असा प्रकार आहे की गौण खनिजही काढलं गेलं.
अरे बाप.
त्यावेळेस आम्ही तहसीलदारांनाही पत्र केले, हे केले, त्याच्यानंतर त्यांनी पण केलं, पण त्याच्या अगोदर त्यांनी कारवाई काय केलं नाही.
हा हा.
आणि जर कारवाई केली तर काय असेल त्यांची दोनशे तीनशे पाचशे रुपयाची पावती. मात्र करोडोचा व्यवहार झाला आणि जर हे चार पाचशे रुपयाने महानगरपालिका त्यांची जबाबदारी झटकून देत असतील तर हे चुकीचं आहे ना.
खरंय खरंय. अ, तर अ, आपण इथे बघू शकतो. अ, भाऊ तुम्ही ह्या साईडला या. अ, दादा तू इकडनं घे जरा, हे पाठीमागचं दाखवूयात की इकडे हा राडा रोडा इतक्या उंच तिथं, ह्याविषयी तुम्हाला काय सांगायचं की खूप उ- वरपर्यंत हा राडा रोडा टाकण्यात आला.
हा राडा रोडा जरी टाकला, आम्ही मान्य करतो की प्रकल्पवाल्यांनी टाकला, आम्हाला राडा रोडाशी काही संबंध नाही.
हो. हा. हा हा.
मात्र तिथे झाडे होती ना, त्या झाडांवरती तुम्ही तो टाकलेला आहे, मग तिथली झाडं ती नष्ट झालीत, मग त्या झाडांची परवानगी ऑलरेडी नाहीयेच.
हा. बरोबर आहे. हम्म.
आणि मेन मुळात महानगरपालिकेचे अधिकारी वगैरे यांना आम्ही विचारलं, हा आजचा जो आपण आलो हा गेट आहे तो मिलिटरीच्या अंडरमध्ये होता, तो आता ओपन केलाय.
हो. हा.
ओपन केला म्हणजे महानगरपालिकेच्या ताब्यात आलं कसं नाहीये?
हा, बरोबर आहे.
मग ते महानगरपालिकेच्या ताब्यात आलं तर हे महानगरपालिकेचं काम आहे ना इथे झाडे चेक करणं. झाडांवरती एवढा राडा रोडा टाकतो, ते संपवून टाकतात, त्यांचा पूर्ण नाश केलेला आहे या झाडांचा इथे. मात्र तरी झोपेत आहे. आणि आता तुम्ही मला सांगा, अशा ह्याच्यात तुम्ही कोणती झाडे दाखवणार आहे?
काहीच नाही.
मग तुम्ही राडा रोडा टाकू दिलाय, सगळी झाडं नष्ट झाली. इकडे झाडे बघा आणि इकडे झाडे बघा, ही झाडी पूर्ण जी होती ना पूर्ण जंगल होतं, पलीकडे जंगल आहे, त्या जंगलाच्या ह्याच्यात पण बघा तिथं पण राडा रोडा टाकलेला आहे.
हो, पूर्ण जंगल आहे. आपण तिकडे जाऊयात का जरा? तुम्ही चालता चालता माझ्याशी बोलला.
असा असा
अ, आता तुम्ही कुणा कुणाशी संपर्क केला पालिकेमध्ये?
आता आम्ही आपले वॉर्ड ऑफिसर आहेत त्यांच्याशी संपर्क केला, त्यांच्या निदर्शनास आणून देखील दिले, त्यांनी कारवाईचे आदेश दिलेत.
समोरून येणार. हा. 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 हा.
मात्र कालचे काही लोक ते कारवाई करतच नाही, त्यांना गुन्हा दाखल करण्याचे आपण सांगितलेलं आहे, मात्र ते गुन्हेच दाखल करत नाही.
हा.
आता तुम्ही बघू शकता इकडे पण झाडं पडलेले आहे बघा, इथे झाडावर झाड पडलेले आहे बघा, म्हणजे असेच उपटून असे फेकून दिलेली झाडे, म्हणजे त्या झाडांचा अक्षरशः हे तोडून टाकतात.
हो हो हो. हो. अरे बाप.
मात्र ग्राउंड लेवलला तुम्हाला परमिशन कसे आहेत, त्या झाडाचं पुनरोपण करायचं किंवा कटिंग केलं तरी ते मुळासोबत उपटायचे, तर हे मुळासोबत झाडेच काढलेले नाहीये, यांनी डायरेक्ट कटिंग केलं तर त्याच्यावरतीच भर टाकू.
हा. हो हो हो. हम्म हम्म हम्म.
आता इथे बघा, इथे थोडी भर राहिलेली आहे, आता हे बघा त्याच्यावरची भर, त्याच्यावरची भर काढली बघा थोड्या, बघा तुम्हाला खाली लगेच झाड दिसेल.
हा, इथे ह्या साईडला तरी झाडं तोडलेली आहेत. हा. आयान इकडे जरा कॅमेरा फिरव.
हा बघा, भर काढले तुम्हाला झाड दिसले आहेत की नाही?
हां. हो हो हो.
कटिंग केलेली झाडे आहे बघा,
सो आपण इथे बघू शकतो की झाडांची मोठ्या प्रमाणात कत्तल झालेली आहे.
भर काढले आहे बघा झाडे.
झाडं काढ काढून टाकण्यात आलेली आहेत, तोडण्यात आलेली आहे आणि अ, एक एक प्रकारे म्हणत जंगल होतं, खूप हिरवाई होती. हिरवाईमुळे नदीच्या काठी अनेक पक्षी.
तुम्हाला इथं झाडे पण दिसले, उपटून काढले काढले.
हा, हे हे इथे आयान, ह्या इथे एक दाखव जरा. ह्या इथे बघ, झाड तोडलेलं हे खोड आहे.
हे म्हणजे तुम्ही ते असे झाडं उपटून फेकलेले आहेत, मग काय तुम्ही त्याचं पुनरोपण केलंय?
तिथे एक मोठं खोड आहे बघ. हो,
पुनरोपण कोणत्याच झाडाचं केलं नाही. पुनरोपण यांनी कोणत्या झाडाचं केलंय? काही झाडं होती तोडली होती तर ती पुनरोपण त्यांनी नवीन झाडांचं केलेलं आहे.
मोठं असेल तर. हा
माझा असा अंदाज आहे. त्यांनी आम्हाला बघायलाही बोलवलं होतं, मात्र त्यांचा परत काही निरोपही आलेला नाही किंवा तुम्ही चेक करा म्हणूनही काय नाही.
हा हा.
ज्यावेळेस आम्ही काल परत गुन्हे दाखल करायला लावले की पंचनामे करा, नोटीस सोडा, तर त्यावेळेस आम्हाला एक उच्च अधिकाऱ्याचा परत फोन आला.
म्हणजे म्हणूयात की ही ही मोठी काही झाडं आहेत ती वाचली आहेत, पण अ, जी सगळी जंगल म्हणूयात ते सगळं काढलंय.
वाचले बारीक जंगल होतं ते सगळं काढलेलं आहे. सगळं तुम्ही जर पुढे गेले तर बघताल की अजून पण झाडं फेकू फेकू दिलेली आहेत. मात्र एवढ्या प्रकारामध्ये इथं झाडांची हानी झालेली आहे. कावळे चिमण्या इतक्या प्रमाणात होते की त्यांच्या आवाजाने किळकिळाट होत होता इथे.
हा, पक्षी. हो हो,
मात्र इथे तुम्ही बघा, एकही तुम्हाला कावळ्याचा ना कुठल्या पक्षीचाही आवाज येत नाही.
नक्कीच. तर ही नदी सुधार जे प्र- प्रकल्प करताय हे कशासाठी? जर पर्यावरणच शिल्लक राहणार नाहीये तर हे कशासाठी करतायत असं वाटतंय तुम्हाला?
हे धनदांडग्या लोकांचे खिसे भरण्यासाठी व स्वतःच्या फायद्यासाठी जे करतात असं दिसतंय.
हा हा.
कारण की नदीचं पात्रही कमी करून टाकलेलं आहे.
हो हो
त्याच्यामुळे भविष्यामध्ये जे शेजारी वस्ती वगैरे जे राहणार आहेत त्यांना पुराचा फटकाही बसणार आहे त्याच्यामध्ये.
हो हो हो.
मात्र हा सुद्धा त्यांनी विचार केलेला नाही आहे की त्या लोकांचं काय होईल. नदीपात्र आपण किती बारीक केलेलं आहे. जर नदीपात्र जर तुम्हाला
आपण तिकडे नदी नदी बघूयात आपण, चला.
जर तुम्हाला नदीपात्र जर वाढवायचे तर तुम्ही तो जागा जास्त त्याच्यात केली पाहिजे होती ना.
हो हो हो.
मात्र त्यांनी ते नदी प्रक पात्र आणखीन छोटं करून टाकलेलं आहे की त्या नदीपात्राला काही अर्थच राहिलेला नाही.
हो. आणि हा परिसर त्याला एक ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. दोन नद्यांचा संगम इथे होतो. अ, वारी असेल किंवा अ, आपल्याकडून जाणारे ज्या पालख्या असेल अ, त्या इथून इथून जा- हमखास जातात. एवढा महत्त्वाच्या परिसराचा अ, काय विल्हेवाट लावलेली आहे आपण बघू शकतो. हा आहे नदी सुधार प्रकल्पाचं काम चाललेलं आहे ह्या भागामध्ये. अ, आपण बघू शकतो सगळीकडे की दोन्ही साईडची झाडं आत्ता इथून नष्ट करण्यात येत आहेत आणि झाडं तोडून नदी सुधार प्रकल्प सुरू आहे असा अ, प्रश्न आता आपण अ, याच्यावरती उठवतोय. अ, भाऊ, तुम्ही या नंतर काय करणार आहात? याच्यावर काय करणार आहात आपण?
याच्यावर आम्ही आंदोलन लावणार आहे आणि रीतसर आम्ही कारवाई करणार आहे.
हा
तसा आमचा सल्ला सर्वांशी घेणं चालू आहे.
हा
जे ज्येष्ठ असतील, जे आमच्या पक्षातील असतील किंवा आपल्या स्थानिक भागातील काही सामाजिक कार्यकर्ते असतील, त्यांच्याशी आमचा संवाद चालू आहे.
हा. हो हो हो
या विषयावरती चर्चा आहे आणि भविष्यात आम्ही नक्कीच याच्या मोठ्या उग्र आंदोलन करणार आहोत आणि महानगरपालिकेच्या आणि जिल्हाधिकारी यांच्या निदर्शनास आणून देणार आहोत.
हो
जर झाले तर आम्ही आठ दिवसातच जिल्हाधिकारी यांच्या इथे आंदोलन करणार आहोत. कारण की हा खूप मोठा विषय आहे आणि जर विषय बघितला तरी झाडे जी आहेत मोठी त्यांना सहा फुटाचीच हाईट कटिंग करण्याची परवानगी आहे, परमिशन आहे.
हो हो हो. परमिशन आहे. हा.
मात्र सहा फूट न ठेवता ते डायरेक्ट जे सी बीने तोडून टाकतात.
हम्म.
म्हणजे झाडं कटिंग करण्याचाही यांच्याकडे कुठला पर्याय नाही आहे.
हो, ह्या ह्या साईडला आपण उभं राहूयात. हे इकडचं दिसतंय आपल्याला हे सगळी झाडं काढलेली आहेत.
मात्र यांनी सगळी झाडे यांनी कसं काढले, जे कोणाला लक्षात येत नाही ते पटकन तोडून टाकलेत त्यांनी झाडे, अशी ठेवलेलीच नाहीये.
हा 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 हा
म्हणजे आता इकडे जर आपल्याला काम करायचं तर हे अगोदरच कटिंग करत आलेत ते, म्हणजे इकडे आमच्या प्रकल्पाचा संबंध काही नाही.
हा हा काय
मात्र इकडचं तोडलेलं आम्हाला माहीत नाहीये, हे कोणी तोडलं, इथं कोणी भर टाकले, ह्याच्याशी आम्हाला घेणं देणंच नाही म्हणतात. मग झाडं तोडला तर वृक्ष अधिकारी यांचं काम आहे ना ते चेक करणं, कारण की वृक्ष अधिकारी याच्याकडे लक्ष द्यायलाही तयार नाही, इकडे व्हिजिटही करायला तयार नाहीत.
तो वृक्ष अधिकाऱ्यांचं काय म्हणणं आहे? पुणे पालिकेत तुम्ही गेलो तिथं. हा हा
आणि जे तुम्हाला झाड तोडायचंय किंवा आता आज तुम्हाला इथून जर झाडे तोडायची तर ते वृक्ष अधिकाऱ्यांनी चेकिंग करून त्याला परमिशन द्यायची.
हो हो परमिट हा
आमच्या असं निदर्शन आहे परमिशनच्या बाबतीत. ते स्वतःहून झाडं तोडू शकत नाहीत किंवा त्यांना न सांगता ती झाडं पण ते काढू शकत नाहीत.
हो
मात्र वृक्ष अधिकारी झोपेतच आहेत, त्यांना मात्र इथलं काही संबंधच नाही. फक्त साईन करायचे पेपर घ्यायला की तेवढ्या पुरतंच असणार आहे माझा अंदाज आहे. कारण की ह्याच्या मागचे गोड बंगाल आता ते तेच सांगू शकतात, आम्ही बोलू शकत नाही.
नक्कीच. तर याच्यामध्ये आपण बघू शकतो की सुशील यांनी याच्यावरती आवाज उठवला की खूप सुंदर पर्यावरण आता आपल्याला इथे बघायला मिळत होतं. गेले अनेक वर्ष हिरवळ होती, पाण्या पावसामध्ये जी हिरवळ आपल्या पुणे शहराला ऑक्सिजन देते असं म्हणूयात. आत्ता शहरही वाढत चाललंय, गर्दी वाढत चालली आहे. शेजारी खूप मोठा रस्ता आहे, तिथून सतत चोवीस तास वाहनं वाहत राहतात. त्यातून येणारा प्रदूषण म्हणूया, त्या सगळ्यांना चांगल्या पातळीवर ठेवण्याचं काम ही नदीच्या काठची झाडं करत होती. पण आत्ता ही नदीच्या काठची सगळी झाडं कापण्यात आलेली आहे. नदी सुधार प्रकल्प नदीच्या बाजूला चालू असताना त्याच्या कितीतरी दूरवरती सगळी झाडं, सगळी हिरवळ संपवण्याचा घाट इथे घातला जातोय. खरं तर नदी सुधार ही कशासाठी आहे? कंत्राटदारांचं खिसे भरण्यासाठी आहे की धनदांडग्या लोकांचे खिसे भरण्यासाठी आहे, असा प्रश्न आता इथे.